नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण A to Z Marathi व्याकरण या सिरीजचा 27वा भाग पाहतोय, ज्यामध्ये आपण वृत्त या टॉपिकवरील महत्त्वाच्या प्रश्नांच्या माध्यमातून हा टॉपिक पूर्णपणे क्लिअर करणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला वृत्त हा टॉपिक अवघड जात असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासोबतच मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करण्यासाठी A to Z Marathi व्याकरण ही आपली सिरीज पाहायची असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, आपल्या मनात आलेल्या भावना आहेत अशा बोलून दाखवणे म्हणजे. या ठिकाणी पहा, आपल्या मनात आहेत त्या भावना आहेत अशा बोलून दाखवणे म्हणजे काय, तर त्याला काय म्हणायचं, फक्त बोलणे. त्याला काय म्हणायचं, फक्त बोलणे म्हणजेच गद्य. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. दुसरा प्रश्न पहा, शब्दांची वैशिष्ट्यपूर्ण लयबद्ध रचना म्हणजे. या ठिकाणी पहा, जर आपण आपल्या मनातील भावना आहे असं बोललो तर काय म्हणायचं, गद्य. परंतु जर त्यांची वैशिष्ट्यपूर्णपणे लयबद्ध रचना केली तर त्याला काय म्हणणार, पद्य म्हणणार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. जर आहे असं बोललो तर गद्य आणि जर लयबद्ध रचना केली तर पद्य. ठीक आहे. पुढे पहा तिसरा प्रश्न, पद्य रचनेचे व्याकरण म्हणजेच टिंबटिंब. या ठिकाणी पहा, आपण आतापर्यंत व्याकरण पाहिलेलं आहे, परंतु ते वाक्यांचं होतं, शब्दांचं होतं. परंतु आता काय पाहतोय आपण, पद्य रचनेचं व्याकरण. त्याला काय म्हणणार आपण, त्याला म्हणणार छंदशास्त्र. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4 पहा, एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यासाठी जो कालावधी लागतो त्याला टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यासाठी आपण जो वेळ घेतो किंवा जो कालावधी लावतो त्याला काय म्हणणार, त्याला म्हणायचं त्या अक्षराची मात्रा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की स्वर कसे असतात, ऱ्हस्व आणि दीर्घ. ऱ्हस्व म्हणजे काय, ज्याचा उच्चार करण्यासाठी कमी कालावधी लागतो त्याला म्हणायचं ऱ्हस्व, आणि ज्याचा उच्चार करण्यासाठी जास्त कालावधी लागतो त्याला काय म्हणायचं, दीर्घ म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, पद्याच्या भाषेत ऱ्हस्व म्हणजेच टिंबटिंब होय. या ठिकाणी पहा, पद्याच्या भाषेत ऱ्हस्व म्हणजेच लघु आणि दीर्घ म्हणजे गुरु. ठीक आहे. म्हणजे काय लक्षात ठेवायचं आहे, ज्या अक्षराचा उच्चार करण्यासाठी कमी वेळ लागतो, कमी कालावधी लागतो त्याला काय म्हणायचं, ऱ्हस्व म्हणजेच लघु, आणि ज्याचा उच्चार करण्यासाठी जास्त कालावधी लागतो त्याला काय म्हणायचं, दीर्घ म्हणजेच गुरु. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, पद्याच्या भाषेत ऱ्हस्व म्हणजेच लघु आणि दीर्घ म्हणजे गुरु. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी लघु अक्षरे ओळखा. या ठिकाणी पहा, जे काही स्वर आहेत त्या स्वरांपैकी काही काय आहेत, ऱ्हस्व आहेत आणि काही दीर्घ आहेत. तर त्यापैकी ऱ्हस्व स्वरांना काय म्हणणार आपण, लघु म्हणणार आणि दीर्घ स्वरांना गुरु म्हणणार. तर या ठिकाणी पहा, तसंच ज्या ठिकाणी हे ऱ्हस्व स्वर जोडले गेलेले आहेत त्या अक्षरांना काय म्हणणार, लघु अक्षर म्हणणार. त्याचबरोबर ज्या अक्षरांमध्ये दीर्घ स्वर जोडले गेलेले आहेत त्यांना काय म्हणणार? गुरु अक्षर म्हणणार. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पहा अ इ ऱ्हस्व, उ ऋ ऱ्हस्व आणि कला अ आणि कला ई हे देखील काय आहेत? ऱ्हस्व. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. ठीक आहे, त्याचप्रमाणे पहा प्रश्न क्रमांक 7, पुढीलपैकी दीर्घ अक्षरे असणारा गट निवडा. मित्रांनो दीर्घ स्वर कोणते? आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ हे सर्व काय आहेत? दीर्घ. मग या ठिकाणी पहा आ, इ, उ दीर्घ. ठीक आहे, ए, ऐ, ओ दीर्घ. आणि ज्या ठिकाणी ज्या अक्षरांना किंवा ज्या व्यंजनांना दीर्घ स्वर जोडले गेलेले आहेत त्यांना देखील काय म्हणायचं? गुरु अक्षरे म्हणायचं किंवा दीर्घ अक्षरे म्हणायचं. ठीक आहे, म्हणजेच कु दुसरा उकार आहे, को दीर्घ आणि कौ दीर्घ. म्हणजे या ठिकाणी वरील सर्व काय आहेत? दीर्घ अक्षरे म्हणजेच गुरु अक्षरे असणारा गट आहे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, काय लक्षात ठेवायचं? तर ऱ्हस्व स्वरांना आणि ज्या व्यंजनांना ऱ्हस्व स्वर जोडले गेले त्यांना काय म्हणायचं? लघु अक्षर म्हणायचं. त्याचबरोबर दीर्घ स्वर आणि दीर्घ स्वर जोडले गेलेले अक्षर यांना सर्वांना काय म्हणायचं? गुरु म्हणायचं. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 8, पुढील विधाने वाचून योग्य विधाने ओळखा. अ पहा, गुरु अक्षरांची एक मात्रा असते आणि ब लघु अक्षरांच्या 2 मात्रा असतात. या ठिकाणी पाहायचं आहे मात्रा म्हणजे काय, तर अक्षराला उच्चारण्यासाठी लागणारा वेळ. म्हणजे या ठिकाणी जर ऱ्हस्व असेल तर कमी वेळ, म्हणजेच लघु असेल तर कमी वेळ म्हणून त्याची मात्रा 1, आणि दीर्घ असेल तर जास्त वेळ म्हणजे त्याची मात्रा 2. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी, गुरु अक्षरांची मात्रा 2 असते आणि लघु अक्षरांची मात्रा 1 असते. म्हणजे या ठिकाणी दोन्ही विधान काय चुकलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 दोन्ही अयोग्य. ठीक आहे, दोन्ही अयोग्य. पुढे पहा प्रश्न क्रमांक 9, पुढील विधाने वाचून योग्य उत्तर निवडा. अ पहा, लघु अक्षर यू अशा चंद्राकृतीने दाखवतात. मित्रांनो हे बरोबर आहे, लघु अक्षर दाखवताना यू चा वापर होतो, त्याचबरोबर गुरु अक्षर दाखवताना आडव्या रेषेचा वापर होतो, हे देखील बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर वरील दोन्ही विधाने योग्य आहेत, म्हणजे पर्याय 3. ठीक आहे, काय लक्षात ठेवायचं, लघु यू न दाखवायचं आणि दीर्घ किंवा गुरु कशानं, आडव्या रेषेनं. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 10, गण म्हणजे कवितेतील टिंबटिंब. या ठिकाणी पहा गण म्हणजे कवितेतील अक्षर मोजण्याचं माप. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे, गण म्हणजे कवितेतील अक्षर मोजण्याचे माप. प्रश्न क्रमांक 11 पहा, प्रत्येक गणात टिंबटिंब अक्षरांचे गट केले जातात. मित्रांनो प्रत्येक गणामध्ये प्रत्येकी 3 अक्षरे घेऊन कवितेच्या ओळीतील अक्षरांचे गट केले जातात. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, 3 अक्षरे घेऊन. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा प्रश्न क्रमांक 12, पुढील शब्दाचा योग्य गुरु लघुक्रम कोणत्या चिन्हांनी दाखवला जाईल? या ठिकाणी पहा नमन. या ठिकाणी पहिलं पहा न म न, तिन्ही पण काय आहेत, ऱ्हस्व स्वर जोडलेले अक्षर आहेत. म्हणजे या ठिकाणी तिन्हीचं काय असणार आहे, यू यू यू. ऱ्हस्व असेल तर यू आणि दीर्घ असेल तर डॅश, म्हणजेच लघु असेल तर यू आणि गुरु असेल तर डॅश. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी नमनमध्ये काय तिन्ही पण ऱ्हस्व आहेत, तिन्ही पण लघु आहेत, म्हणून 3 यू, पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, पुढील शब्दाचा लघु गुरुक्रम ओळखा. सज्जन. या ठिकाणी पहा लघु गुरुक्रम म्हणजे काय, तर प्रत्येक अक्षराची मात्रा, लघु मात्रा म्हणजे ऱ्हस्व अक्षर आणि यू हे चिन्ह, ठीक आहे, आणि गुरुमात्रा म्हणजे दीर्घ अक्षर आणि डॅश हे चिन्ह. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा याचे काही नियम असतात की कधी काय करायचं. आपण काय पाहिलं, लघु असेल तर यू घ्यायचं आणि दीर्घ असेल तर डॅश घ्यायचं. परंतु काही वेळा काय होतंय, लघुला दीर्घ घ्यायला लागतं आणि दीर्घला लघु घ्यायला लागतं, पण ते कधी, ते आपण या ठिकाणी पाहतोय. ठीक आहे, सज्जनमध्ये काय झालं पहा, स लघु आला, त्याच्यानंतर काय झालं, जोडाक्षर आलं. आणि लक्षात काय ठेवायचं, जर एखाद्या लघुनंतर एखादं जोडाक्षर आलं आणि त्या जोडाक्षराचा भार त्या लघु अक्षरावर पडला तर काय करणार आपण, त्या लघु अक्षरासाठी दीर्घ घ्यायचा, म्हणजेच काय घ्यायचा, गुरु घ्यायचा, म्हणजेच डॅश घ्यायची, म्हणजे ससाठी काय येणार आहे, डॅश येणार आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी पहा पुढे काय जोडाक्षर आहे, जोडाक्षर कसं आहे तर लघुमध्ये आहे, म्हणून या ठिकाणी लघुसाठी यू आणि न कशामध्ये, लघुमध्ये, म्हणजे या ठिकाणी देखील यू, म्हणजे आपलं उत्तर डॅश यू यू, पर्याय 3. ठीक आहे, काय लक्षात ठेवायचं की समजा एखाद्या लघुनंतर एखादं जोडाक्षर आलं आणि त्या जोडाक्षराचा भार त्या लघु अक्षरावर पडला तर काय करणार, त्या लघु अक्षरासाठी दीर्घ घेतला म्हणजेच गुरु घेतला. ठीक आहे, त्याच प्रकारे जर जोडाक्षर आलं तर त्या ठिकाणी काय करणार, तर जोडाक्षरामधील दुसरं जे अक्षर आहे त्याची मात्रा घ्यायची, म्हणजे या ठिकाणी ज ची मात्रा काय लघु आहे म्हणून आपण या ठिकाणी यू घेतलं. ठीक आहे, हे लक्षात ठेवा आणि जर समजलं नसेल तर आपल्या ॲडमिनला Telegramवर मेसेज करा, त्या ठिकाणी पूर्ण माहिती दिली जाईल.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 14, योग्य लघु गुरुक्रम ओळखा. नंतर या ठिकाणी पहा, नंतर या ठिकाणी जर एखाद्या अक्षरावर अनुस्वार आला तर काय करणार? एखाद्या अक्षरावर अनुस्वार आला तर त्या लघु अक्षरासाठी देखील काय घ्यायचा? दीर्घ घ्यायचा, म्हणजे गुरु घ्यायचा. म्हणजे या ठिकाणी ननसाठी काय होणार आहे? डॅश येणार. आणि त आणि र काय आहेत? हे दोन्ही पण लघुमध्ये आहेत, म्हणजे यू यू, म्हणजे आपलं उत्तर काय? डॅश यू यू, पर्याय 1. ठीक आहे. काय केलं आपण? जर जोडाक्षर आलं आणि त्या जोडाक्षराचा भार त्याच्या आधीच्या लघु अक्षरावर पडला तर त्या लघु अक्षराचं काय करायचं? गुरु करायचं. त्याचप्रकारे जर लघु अक्षरावर अनुस्वार आला तर काय करायचं? लघु अक्षरासाठी गुरु घ्यायचा, म्हणजे डॅश घ्यायचे. ठीक आहे. जसं की नंतरमध्ये न साठी डॅश घेतोय आपण, न काय लघु आहे परंतु त्याच्यावर अनुस्वार आला म्हणून गुरु केला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 15, पुढील शब्दातील योग्य लघु गुरुक्रम ओळखा. दुःखी, या ठिकाणी पहा द कशामध्ये आहे? पहिला उकार म्हणजे लघु, त्याच्यानंतर विसर्ग आणि नंतर खी. खी कशामध्ये आहे? दीर्घमध्ये आहे. परंतु काय लक्षात ठेवायचं, जर एखाद्या अक्षरानंतर विसर्ग आला तर काय करणार? जर एखाद्या अक्षरानंतर विसर्ग आला तर त्या अक्षराला काय करायचं? दीर्घ करायचं. म्हणजे या ठिकाणी दुला काय करणार आपण? दीर्घ करणार. म्हणजे आपलं उत्तर काय? दुसाठी दीर्घ आणि खीसाठी देखील दीर्घ, म्हणजे 2 डॅश. आपलं उत्तर काय? पर्याय 2. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 16, पखरण बग घाली भूवरी पारिजात, यातील अधोरेखित शब्दामध्ये असलेला योग्य लघुगुरुक्रम ओळखा. या ठिकाणी पहा अधोरेखित शब्द पारिजात, यामध्ये काय होतंय? पा दीर्घ, री ऱ्हस्व, ठीक आहे, जा दीर्घ आणि त ऱ्हस्व आहे. परंतु काही लक्षात ठेवायचं, जेव्हा एखाद्या कवितेच्या चरणाच्या शेवटी एखादं अक्षर आलं तर त्याचा उच्चार कसा होतो? दीर्घ होतो. जरी ते लघु असेल तरी त्याचा उच्चार दीर्घ होतो, म्हणून काय? गुरु. म्हणजे या ठिकाणी त साठी काय येणार? डॅश येणार. ठीक आहे. म्हणजेच डॅश you dash dash हे आपलं उत्तर आहे. कुठं आहे? पर्याय 3 मध्ये. काय लक्षात ठेवायचं? पुन्हा एकदा पहा, समजा एखाद्या कवितेच्या शेवटी एखादं अक्षर आलं आणि जर ते लघु असेल तरी देखील त्याला काय करायचा? दीर्घ करायचा. म्हणजे त्या ठिकाणी त काय कवितेच्या चरणाच्या शेवटी आले म्हणून त्याला काय करणार आपण? जरी ऱ्हस्व असला तरी दीर्घ करणार, म्हणजेच लघु असला तरी गुरु करणार किंवा गुरु लिहिणार. म्हणजेच या ठिकाणी पासाठी डॅश, रीसाठी पहिली वेलांटी आहे म्हणून लघु, जासाठी दीर्घ आहे म्हणून डॅश आणि त लघु असलं तरी काय आहे? शेवटी आहे म्हणून दीर्घ म्हणजे डॅश. म्हणजे आपलं उत्तर डॅश you dash dash. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 17, कवितेच्या चरणात आपण काही अक्षरानंतर थांबतो त्या थांबण्याच्या जागेला टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा कवितेच्या चरणामध्ये आपण काही अक्षरानंतर थांबतो त्याला काय म्हणायचं? त्या थांबण्याच्या जागेला यती म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. कवितेच्या चरणामध्ये आपण काही अक्षरानंतर थांबतो म्हणजेच त्याला यती म्हणायचं. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 18, कवितेच्या ओळीत थांबल्यामुळे शब्द तोडला जात असेल तर तेथे टिंबटिंब होतो. या ठिकाणी पहा, कवितेच्या ओळीमध्ये आपण विशिष्ट ठिकाणी थांबतो त्याला काय म्हणायचं? यती म्हणायचं. ठीक आहे. आणि आपण ज्या ठिकाणी थांबतोय त्या ठिकाणी शब्द जर पूर्ण झाला नसेल, शब्द तोडला गेला असेल तर त्याला काय म्हणायचं? शब्दाचा भंग झाला म्हणजे यतीचा भंग झाला असं म्हणायचं, म्हणजेच यतिभंग म्हणायचं. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. काय लक्षात ठेवायचं? कवितेच्या ओळीत थांबल्यामुळे शब्द तोडला असेल तर त्या ठिकाणी यतिभंग झाला असं म्हणायचं. ठीक आहे. याचं उदाहरण काय म्हणता येईल? बहु असोत सुंदर संपन्न की महा प्रिय आमचा महाराष्ट्र देश हा. या ठिकाणी पहा, संपन्नमध्ये स नंतर आणि महाराष्ट्रामध्ये महानंतर आपण थांबतोय आणि या ठिकाणी शब्द पूर्ण होतोय का नाही होत आहे, शब्द तोडला जातोय, म्हणून त्याला काय म्हणायचं? यतिभंग झाला असं म्हणायचं. ठीक आहे. याचं उदाहरण पुढे आपण आपल्या टेस्ट सिरीजमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19 पहा, अक्षर गणवृत्त बद्दल पुढीलपैकी काय योग्य आहे? मित्रांनो, अक्षर गणवृत्त म्हणजे काय? ज्याच्यामध्ये अक्षरांची संख्या ठराविक असते, त्याचबरोबर जो लघु गुरुक्रम आहे तो देखील ठराविक असतो आणि त्याच्यामध्ये मात्रांचं देखील बंधन असतं, त्याला काय म्हणायचं? अक्षर गणवृत्त म्हणायचं. म्हणजेच असा वृत्त ज्याच्यामध्ये अक्षरे पण समान पाहिजेत, लघु गुरुक्रम पण सारखा पाहिजे, त्यासोबतच मात्रा पण सारख्या पाहिजे, त्याला काय म्हणायचं? अक्षर गणवृत्त. म्हणजे आपलं उत्तर 1, 2, फक्त पर्यायी 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. फक्त मात्रांचे बंधन असं होत नाही, कारण याच्यामध्ये मात्रांचं बंधन याच्यासोबत येते, फक्त येत नाही. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 20, केवळ अक्षर संख्येचे बंधन असणारे पद्य म्हणजे. या ठिकाणी पहा आपण काय पाहिलं, जर अक्षरसंख्या, मात्रा आणि लघु गुरुक्रम हे सर्व सारखं असेल तर त्या ठिकाणी अक्षर गणवृत्त, परंतु जेव्हा फक्त अक्षरसंख्या समान असली पाहिजे असं बंधन असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? अक्षरछंद असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? अक्षरगणवृत्त नाही, मात्रावृत्त नाही, जातीवृत्त नाही, तर काय यापैकी नाही. पर्याय 4 आपलं उत्तर आहे, कारण याला काय म्हणायचं? अक्षरछंद वृत्त. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 21, पुढील लक्षणे कोणत्या वृत्ताची आहेत? प्रत्येक चरणात सारखी अक्षरे असतात आणि प्रत्येक चरणात लघु गुरुक्रम देखील सारखा असतो. काय पाहिलं आपण? अक्षर गणवृत्तामध्ये प्रत्येक चरणामध्ये सारखी अक्षरे असतात, त्याचबरोबर लघु गुरुक्रम देखील सारखा असतो आणि त्याच्यातील मात्रांची संख्या देखील सारखीच असते. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1 अक्षर गणवृत्त. ठीक आहे, अक्षरछंदमध्ये काय होतंय? फक्त अक्षरांचं बंधन असतं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 22, पुढील लक्षणे कोणत्या वृत्ताची आहेत? प्रत्येक चरणातील अक्षरांची संख्या वेगळी असते, प्रत्येक चरणातील मात्रांची संख्या सारखी असते. या ठिकाणी पहा, समजा एखाद्या पद्यामध्ये फक्त मात्रा समान पाहिजेत, प्रत्येक चरणामध्ये मात्रा समान पाहिजेत असं बंधन असेल तर त्याला काय म्हणायचं? मात्रावृत्त किंवा जातीवृत्त असं म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी मात्रावृत्तामध्ये काय होतंय तर प्रत्येक चरणातील अक्षरांची संख्या वेगळी वेगळी असते. त्यासोबतच एक बंधन असतं की त्याच्यामध्ये मात्रांची संख्या समान असली पाहिजे, प्रत्येक चरणामध्ये समान मात्रा असल्या पाहिजे. तर त्या ठिकाणी काय म्हणणार आपण? त्याला मात्रावृत्त असं म्हणणार. त्यालाच काय म्हणतात? जातीवृत्त असं देखील म्हणतात. म्हणून आपलं उत्तर पर्याय 4 आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 23, अक्षरछंद वृत्ताचे वैशिष्ट्य नसणारा पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, अक्षरछंद वृत्तामध्ये काय असतं? ऱ्हस्व अक्षरे सुद्धा दीर्घ उच्चारली जातात, बरोबर. यामध्ये अक्षरांची सैल रचना असते आणि छोटे छोटे चरण असतात, हे देखील बरोबर. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, प्रत्येक चरणात समान अक्षरे हे अक्षरछंद वृत्ताचे वैशिष्ट्य नाही. ठीक आहे, पर्याय 1 आपलं उत्तर आहे. याच्या चरणामध्ये प्रत्येकी पहा काही ठिकाणी 7 अक्षरं, काही ठिकाणी 8 अक्षरं, काही ठिकाणी 6, काही ठिकाणी 8 अशा प्रकारची रचना असते. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी अक्षरछंद वृत्तामध्ये अक्षरांची संख्या समान नसते. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 24, पुढील शब्दातील मात्रांची एकूण संख्या सांगा. राधिका. या ठिकाणी पहा, मात्रा म्हणजे काय? एखाद्या अक्षराला उच्चारण्यासाठी लागणारा वेळ. जर कमी वेळ लागला तर मात्रा 1, ठीक आहे, आणि जास्त वेळ लागला तर मात्रा 2. म्हणजे या ठिकाणी लघु असेल तर 1 मात्रा, दीर्घ असेल तर 2 मात्रा. मग या ठिकाणी पहा राधिका, रा काय झालं? आ दीर्घ आहे म्हणून 2 मात्रा, धी पहिली वेलांटी आहे म्हणून 1 मात्रा आणि का 2 मात्रा. म्हणजे आपलं उत्तर काय? 2 अधिक 1 अधिक 2 एकूण 5. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, राधिकामध्ये एकूण 5 मात्रा आहेत. ठीक आहे, मात्रा कशा मोजायच्या? तर या ठिकाणी जर लघु अक्षर असेल तर त्यासाठी 1 मात्रा आणि दीर्घ असेल तर 2 मात्रा. जसं की राधिकामध्ये रा दीर्घ म्हणजे गुरु म्हणून 2 मात्रा, धी पहिली वेलांटी म्हणजे लघु म्हणजेच 1 मात्रा आणि का दीर्घ म्हणजेच 2 मात्रा, म्हणजे 2 अधिक 1 अधिक 2 5. ठीक आहे, पर्याय 1 आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर पहा सुमन या शब्दातील मात्रांची एकूण संख्या किती आहे? या ठिकाणी पहा सुमन, सु पहिला उकार आहे म्हणून 1 मात्रा, म ऱ्हस्व आहे म्हणून 1 मात्रा आणि न ऱ्हस्व आहे म्हणून 1 मात्रा, म्हणजे 1 अधिक 1 अधिक 1 बरोबर 3, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे वृत्त या टॉपिकवरील महत्त्वाचे बेसिक प्रश्न. जर तुम्हाला आतापर्यंत शिकवलेली माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच या व्हिडिओबद्दल आपले अभिप्राय कमेंट करून सांगा. तसेच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वृत्ते किती आणि कोणती याबद्दल पूर्ण माहिती घेणार आहे. म्हणजे प्रत्येक वृत्त कोणता आहे, त्या वृत्ताचे लक्षणं काय आहेत, त्याच्यामध्ये किती अक्षर असतात, किती गण असतात, या सर्वांची माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आलेले व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी म्हणून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.